नमस्कार तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महाबीजचे आता नवीन जे दोन हजार चोवीसमध्ये बियाणे देण्यात येणार आहे तर त्या बियाण्याचे रेट काय र रेट काय व त्याचा महाबीजकडून आपल्याला उपलब्ध बियाणे असण्याचा कोटा किती आहे. तर आपण व्हिडिओला आता सुरुवात करू. सर्वप्रथम सोयाबीन तीन लाख दहा हजार क्विंटल हा कोटा उपलब्ध आहे, बियाण्याचा देण्यात आलेला आहे. धान्याचा बत्तीस हजार क्विंटल व उडदाचा चार हजार पाचशे क्विंटल, मूग आठ हजार पाचशे क्विंटल, तूर पाच हजार पाचशे क्विंटल, ज्वारी बाराशे क्विंटल, बाजरी दोनशे ते तीनशे क्विंटल. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ह्या सर्व हंगामचे बियाण्याचे रेट काय आहेत. तर सर्वप्रथम आपण बघतोय सोयाबीन नवीन जी वाण आपल्याला तुम्हाला मिळणार आहे आठ हजार सातशे प्रति क्विंटल, म्हणजे तुम्हाला किलोला सत्याऐंशी रुपये दराने घ्यावे लागेल. तर ह्याचाच जुन्या वाणाचा दर आहे आठ हजार पाचशे प्रति क्विंटल, म्हणजेच तुम्हाला किलोला पंच्याऐंशी रुपये बसतील. तर हे होते सोयाबीनचे नवीन आणि जुने रेट. म्हणजे नवीन तुम्हाला भेटणार आहे आठ हजार सातशे आणि जुने म्हणजे आठ हजार पाचशे. तर आपण आता बघू उडदाचे. उडदाचे रेट आहे दोनशे रुपये किलो, म्हणजेच तुम्हाला आता जी पाच किलोची महाबीजची उडदाची पिशवी बसणार आहे ती पाच किलोची हजार रुपयाला बसणार आहे. म्हणजे उडीद किती दोनशे रुपये किलो झाले, दोनशे रुपये किलो म्हणजे उडदाचा ह्यावेळी रेट वाढलेला आहे, म्हणजे पाच किलोच्या बॅगमध्ये एकशे पंचवीस रुपये रेट वाढलेला आहे. तर आता आपण बघणार आहोत भाताचे नवीन रेट. भाताचे नवीन रेट आहेत इंद्राय इंद्रायणी पासष्ट रुपये, रत्नागिरी छप्पन रुपये, जया एकावन्न रुपये, कर्जत साठ रुपये. तर हे सर्व होते ह्या सीझनच्या बियाण्याचे रेट. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला असेच मस्त व्हिडिओ आवडत असतील माहितीपूर्ण तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा मी कमी वेळात जास्त माहिती देतो, ह्याच्यासाठी तुम्हाला भारी वाटते का नाही ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.